आणि ती पाळी कुणी आणायला द्यायची नाही. प्रोटेक्शनची भाषा करणाऱ्यांनो, दहा वर्षापूर्वी याच ठिकाणी बांद्यामध्ये आता खानसर भेटले आपल्याला, त्या आंदोलनाची बातमी ऐकून आले होते. दहा वर्षापूर्वी अशीच बेकायदेशीर वसुली करणारी बांदानगर अर्बनला आम्ही सुद्धा काय आहोत, संघटना काय याची जाणीव आम्ही करून दिलेली आहे. माझी एक तुम्हाला विनंती आहे की ती पाळी इथे आणण्याची आम्हाला, ती वेळ इथे आणण्याची आम्हाला पाळी आणू नका किंवा आमच्यावर वेळ आणू नका. तुम्ही वेळीच दक्षता घेऊन जर तुमच्या ह्या कृतींमधून सुधारणा झाली नाही तर नाईलाजाने तुम्हाला ऑफिसमध्ये बसण्याला द्यायला आम्हाला जमणार नाही. ऑफिसमधून ऑफिसला बंद करावं लागेल. गोरगरीब जनतेवरती अन्याय करणारी आणि अशी बेकायदेशीर सावकारी पद्धतीच्या पद्धतीची कारवाई करणाऱ्या या ज्या काही फायनान्स कंपन्या आहेत, असा ह्या गुंडगिरी आम्ही जिल्ह्यामध्ये खपवून घेणार नाही. अशी जर गुंडगिरी सततची तुमची चालू राहिली तर याला वेळीच आळावा घालावा लागेल. आज लोकशाहीचा पहिला मार्ग म्हणून आम्ही हा स्वीकारलेला आहे की सौम्य आणि साध्या भाषेत तुम्हाला समजून सांगणे, निवेदन देणे आणि त्या अनुषंगाने तुमच्यात परिवर्तन, तुमच्यात बदल होतात काय पाहणे, हा पहिली पायरी म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहोत. पण ही भाषा जर तुम्हाला कळली नाही तर लोकशाहीचे आयुध आम्हाला सुद्धा माहिती आहेत. आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिलेले आहेत. यानंतर त्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्हाला करावं लागेल. आणि अशा वेळेला मी पोलीस प्रशासनाला सुद्धा सांगू इच्छितो की तुम्ही सुद्धा डोळ्यात तेल घालून या गोष्टीचा माहिती घेणं आवश्यक आहे. मी प्रादेशिक वाहतूक अधिकाऱ्यांना पण तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की डोळ्यावर पट्टी बांधून ज्या कारवाया करताय त्या सुद्धा डोळे उघडे ठेवून यानंतरच्या कालावधीत कारवाई करणं गरजेचं आहे. आणि आम्हाला आमच्याकडे तुमच्या सगळ्या याद्या, कच्चा चिठ्ठा जो म्हणतो तो आमच्या ताब्यात आहे. फक्त तुम्ही सांगाल त्या दिवशी उघडा करण्याची आमची तयारी आहे. चॅलेंज स्वीकारायचं असेल तरी सुद्धा आमची तयारी आहे.